शहरात एका डॉक्टरला पेशंटच्या नातेवाईकांनी बेदम marhan केली आहे. रोहन म्हामुणकर असं या डॉक्टरचं नाव आहे. या प्रकरणी नऊ जणांना अटक करण्यात आली असून पंचवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिरे वैद्यकीय कॉलेजच्या सर्वोपचार हॉस्पिटलमध्ये मारहाणीची घटना घडली आहे. अपघातात जखमी झालेल्या एका व्यक्तीला उपचारासाठी आणण्यात आलं. doctor म्हामुणकर यांनी जखमीला न्यूरोसर्जनची आवश्यकता असल्याचं सांगितलं, मात्र त्यावेळी हॉस्पिटलमध्ये कोणताही न्यूरोसर्जन उपचारासाठी उपलब्ध नव्हता आणि त्याचवेळी जखमीच्या नातेवाईकांची आणि doctor म्हामुणकरांची हुज्जत घातली. वादावादीनंतर चिडलेल्या जखमींच्या नातेवाईकांनी डॉक्टरला बेदम marhan केली. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय असून नऊ जणांना यात अटक करण्यात आली आहे. आपल्यासोबत आपले रिपोर्टर मनीष म्हासोळे आहेत, आपण त्यांना विचारूयात. मनीष, dhule शहरात एका डॉक्टरला पेशंटच्या नातेवाईकांनी बेदम marhan केली आहे, नेमकं प्रकरण काय सांगशील?
या ठिकाणी दिनांक बारा रोजी रात्री शत्रुघ्न लष्कर या तरुणाचा मोटरसायकल अपघात झाला होता. त्या तरुणाला जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचे नातेवाईक घेऊन गेले आणि त्याचवेळी त्या ठिकाणी असलेल्या डॉक्टरांसोबत सिटी स्कॅन करण्यावरून त्यांचा वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि त्यांनी doctor रोहन म्हामुणकर या यांना बेदम marhan केलेली आहे. या संदर्भात जवळपास नऊ लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढची कारवाई सुरू आहे.
धन्यवाद मनीष, तू दिलेल्या माहितीबद्दल.